फ्रेंड्स, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
आपली ही कोकोनट कोफ्ता करी इतकी मस्त टेस्टी झालेली आहे, अगदी बनवायला सोपी आहे, अगदी नवीन रेसिपी आहे, करून बघा. आणि जर कोणी पाहुणे येणार असतील तर इतर दिवशीसुद्धा आपण ही मस्तपैकी डिश बनवू शकतो, छान टेस्टी लागते. चला तर मग बघूया आपण ही ग्रेव्ही कशी बनवायची आहे ते. आज आपण ओल्या नारळाचे कोफ्ते बनवणार आहोत आणि त्याची करी बनवणार आहोत. खूप अगदी वेगळी अगदी रेसिपी आहे, करून बघा. त्याच्यासाठी मी 1 कपला थोडं कमी ओला नारळ घेतलेला आहे, खोवून घेतलेला आहे. 3 मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून सोलून घेतलेले आहेत. आता हे किसून घेऊया. बटाटे आपण किसून घेऊया. बटाटे आपण किसून घेतलेले आहेत. आता 1 टेबलस्पून आपण आलं लसूण हिरवी मिरची घेतलेलं आहे, हे मी चांगलं कुटून घेतलेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. पॅन गरम करायला ठेवला आहे. 1 टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये तेल घालूया. मी 1.5 टेबलस्पून घातलेलं आहे तेल. तेल गरम झालेलं आहे. ह्याच्यामधलं आता थोडंसं तेल अर्धा टेबलस्पून मी बाजूला काढून ठेवणार आहे. अर्धा टेबलस्पून तेल बाजूला काढून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर ही आपण मिक्स करून बाजूला ठेवूया. आता तेलामध्ये आपण थोडेसे दालचिनी, लवंग, मिरे घातलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण 3 मध्यम आकाराचे कांदे असे मोठेच मी चिरून घेतलेले आहेत, ते थोडेसे आपण परतून घेऊया. कांदे आपण हे थोडेसे परतून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या घालूया, 7-8 लसूण पाकळ्या घालूया आणि आलं घालूया थोडं. हे सुद्धा आता आपण थोडं परतून घेऊया. यामध्ये एक आपण मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तो पण चिरून घातलेला आहे, तो पण थोडा परतूया. थोडेसे आपण काजू आणि मगज बी घेतलेला आहे, ते पण थोडं परतूया. आता ह्याच्यामध्ये आपण एक मोठी वाटी पाणी घालायचं आहे, चांगलं मिक्स करून घेऊया आणि मंद विस्तवावरती 5 ते 7 मिनिटं आपण हे शिजवून घेऊया.
आता हे शिजलेलं आहे, विस्त बंद करूया आणि थंड होऊ देऊ. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. त्यानंतर ब्रेड क्रम घालूया. मी 2 ब्रेड घेतले आणि मिक्सरमध्ये हे चांगलं ब्लेंड करून घेतलेलं आहे. थोडीशी आपण लाल मिरची पावडर घालूया आणि आता हे सगळं मिक्स करूया. कोथिंबीर घातलेली आहे, चांगलं आता हे मिक्स करून घेऊया आणि ह्याचे छोटे छोटे आपण गोळे बनवून घेऊया. आता हे थंड झालं आहे, मिक्सरमध्ये ब्लेंड करूया. परत पॅन गरम करायला ठेवलेला आहे. 1 टेबलस्पून तेल घालूया आणि आता वाटलेला मसाला आपण ह्याच्यामध्ये घालूया. थोडेसे जिरे घातलेले आहे, थोडंसं आपण हिंग घालूया आणि वाटलेला मसाला घालूया. आता आपण हे 5 मिनिटं परतून घेऊया. एका बाउलमध्ये आपण ह्या ब्रेड क्रम घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे असे हे छोटे छोटे जे आपण गोळे बनवलेले आहेत ते रोल करूया चांगले, म्हणजे छान अगदी क्रिस्पी होतील. असे सर्व आपण रोल करून घेऊया. तेल गरम करायला ठेवलंय, तेल गरम झालेलं आहे. आता हे आपण गोळे तळूया. आता ह्याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे 1 टीस्पून, 1/4 टीस्पून हळद आणि 1 टीस्पून गरम मसाला घातलेला आहे. मिक्स करूया चांगलं आणि चवीप्रमाणे आपण मीठ पण घालूया. चवीप्रमाणे आपण मीठ घातलेलं आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आपले गोळे अगदी छान तळून झालेले आहेत, बघू शकता आपण इतके मस्त कुरकुरीत झालेले आहेत अगदी. आता हे काढून घेऊया. आता बाकीचे पण गोळे तळून घेऊया. आपण हे आता काढून घेतले आहेत, बाजूला ठेवूया. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालूया, मिक्स करूया आणि मिक्स केल्यानंतर आपण चांगली उकळी आणायची आहे. आपण हे सुरुवातीला तेल आणि लाल मिरची पावडरचं जे मिश्रण काढून ठेवलेलं होतं आता आपण त्या करीमध्ये घालूया. आता हे मिक्स करूया आणि थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि आता ही आपण करी सर्व करण्यासाठी रेडी आहे. ही गॅस बंद करूया. आता आपण करी सर्व करूया. आपण ही चपातीबरोबर किंवा पराठ्याबरोबर सर्व करू शकतो. इतकी मस्त अगदी झालेली आहे आणि अगदी निराळी रेसिपी आहे, करून बघा, सगळ्यांना अगदी आवडेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.